त्या व्यक्तीनं आम्हाला फोन केलता, त्याचं नाव माहिती आहे, नंबर माहिती आहे.
सांगा की नाव त्याचं.
काय सगळं मी तुम्हाला त्याचं डिटेल सांगणार आहे. त्याचं डिटेल देखील आपण काढलंय, तो कुठं राहतो कुठं नाही ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. त्या व्यक्तीनं फोन लावून आपल्याला वाईट बोलला, त्या वाईट बोलल्यामुळं हा व्हिडिओ खास त्याच्या करताय.
वाईट बोललाय.
तर तुम्हाला काय म्हणजे आम्ही बोलत नाही किंवा तुम्हाला राग येण्याजोगं काही गरज नाही.
कुणाला नाही, ती एक व्यक्ती आहे की वाईट बोललाय, ती इतकं वाईट बोललाय ना, मला लई चीट आली.
ती वाईट बोललाय की त्याला बायको नाही, त्याला बहीण नाही, आई नाही, ती कशात पैदा झाला हेच माहीत नाही. एवढा ती नीच प्रवृत्तीचा माणूस आहे, खाल्ल्या पातळीवर जाऊन बोललेला माणूस आहे. त्यामुळं त्याला एवढं चांगले शब्द वापरतोय तरी पण ती एवढं चांगले शब्द ते जी ऐकून घेण्याची लायकी नाही, तेवढ्या लायकीचा ती माणूस राहिला नाही.
कर बहिणीनं, तर आज कुठे गेलतो आपण?
सासरवाडीला गेलतो.
काय कारण काय होतं जायचं?
सासरवाडीला म्हणे हिच्या मम्मी पप्पा यात आणि तिथनं आम्हाला जायचं होतं बाहेर.
जायचं कारण
येऊ ते आजारी, ह्याला दवाखान्यात फरक पडला नाही, त्यामुळं आम्ही एक ठिकाणी जाणार होतो. सकाळी बी तुम्हाला सांगितलं होतं, तरी तुम्ही कमेंट तसं करताय. म्हणजे माणसानं काय आजारी पडल्यावर सारखं आजारीच राहावं आणि चेहरा पाडावं, हसून खेळून असं काही नियम नाही. कुठं तर माणसं जर मन रमावं म्हणून आम्ही तिथं गेलो होतो.
मन रमावून नाही व, आपल्या माग असते तर काय ना काय, त्यातनं निघाव बाहेर मनुष्य ना, जरा मनाला पण बरं वाटावं, त्यामुळं बोलल्यामुळं आपण गेलो. पण कसं असतं, काय काय असते ती चांगली बोलणारी थोडी असते, ती वाईट बोलणारी जास्त असते ती. तर आता बघा आईच्या केल्या झाल्या त्या भाकरी आणि जुती लागली भरून द्यायला, आई लागली एक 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 पानं द्यायला. ती कशी भरती कसं नाही, कसं पीठ लावती ना काय मला दिसेना, डबा आड आहे.
अहो, आई बसले म्हणल्यावर काय अडचण येत नाही. मला पहिल्यांदा सांगितलं भरपूर लाव म्हणून.
भरपूर लावा, पीठ भरपूर लाव म्हणून शिना तिला सांगितलंय वय,
मग बरोबरच आहे ना, त्यात ती पीठ आळूमध्ये पीठ असलं तर चव देतंय, नाहीतर नाही.
नाहीतर देत नाही. आणि तिनं सगळं चिचून काय टाकलंय माहिती का, नुसतं लसूण मिरच्या आणि जिरं टाकलंय, ओवा सुद्धा टाकला नाही.
कसं काय असं ना, ते जुन्या पद्धतीत करते ते, त्यांच्या हाताला चव आहे आणि जुनं ते सोनं आहे. आता सगळे तुम्ही काय तुम्हाला ववा सोळा काय लागतं ते सगळं साहित्य असलं तरच तुम्ही वड्या बनवता, नाही बनवत नाही. जर समजा एखादा जिरं जरी त्यात टाकाय कमी असलं तर म्हणणार ह्याला एवढं कमी आहे, त्यापेक्षा नको का, तर चव देत नाही.
वड्या पण होय होय एवढं आहे, एवढं आहे बाबा.
पण जुनी माणसं काय करत होती,
जुन्या माणसांना भेटतच नव्हतं व काय पहिलं
हाय त्यात ऍडजस्ट करायचं पण करायचं आणि खायचं.
करायचं.
आणि दादूचं काय चालू आहे दादू हे?
त्याला भूक लय होती.
तर दादूला भूक लागली म्हणून दादूनं भिजू घातलेली मटकी ते त्यानंच करायला चालू केली. नुसती मिठाई करून म्हणला खातो थोडी, नाही अहो चटणी पण टाकली आहे त्यानं. बरं जाऊ द्या, इकडं झाले ते आपल्या 5-7 आळूच्या वड्या अजून किती होते?
काय माहित आता किती होते, 5-6 होते लय अजून.
होते ते.
अहो मामी, काय झालं हो?
हो. अहो, काय फाटकी पानं आहे ती.
येडबडली आणि झालं ती हातात इतकी पानं कशाला घ्यायला लागली?
नाही, फाटलेली पण आहे ती हो त्यात म्हणजे.
हाय ती काय?
हा.
फाटलेली पानं बघलेला काढली ती. आता ही एवढी असती, ही मोठी जी पानं आहे ती.
तर आता सांगते मी, सकाळी उद्या जायच्या गळीवाडीला.
एक पान भरते का दोन पानं भरते ते बघ, दोन पानातच आटव.
काय आईला सारवून हे काढू लाग बाहेरचं,
बर बर, काढते.
दळून हे आणायचं, गहू नीट हे करा दोघी जण, एकीला दोघी हाय.
होय होय, बरोबर.
कारण की ती नव्हतं जायचं, पण पप्पा म्हणलं ती देवदेव करून या, आणि पिलवाला पण जायला सांगितलंय. ती देव चुकत नाही म्हणलं पप्पा, आता ती करा म्हणजे जरा कुठं रुटीन लागल.
बारकं देऊ का?
तर उद्याच्या रात्री
मूळ आमचं गाव आज्याचं गळवेवाडी.
गळीवाडी आहे ती सोडून चालत नाही, काय करावं लागतंय, रीतिवात धरून करावं लागतंय, या सोडून चालत नाही. पण दुखणं आलं म्हणून शिना काय 12 महिने 18 काळ दुखणं राहत नसतं, त्यातनं माणसाला बाहेर निघावं लागतं. आता रात्री लावल्या त्या 2-3 सलाईन्या, मग माणसाला थकवा दुखणं काय लगे लगे आलं एकाएकी म्हणून जात नसतं एकाएकी. पण काय कायांचा विचार इतकं चांगलं आणि इतकं गोड असतं का नाही, त्यांच्या विचाराच्या पुढं आपलं विचार सुद्धा फिकं पडतात. का गं ते?
पण काय म्हणून वाईट कमेंट करावं? आता प्रवास झालता, थंडीचा दिवस होता.
नाही नाही, सकाळी काय पण काय आलती तुम्ही
हा,
दुपारच्या व्हिडिओला कमेंट आली की सकाळच्या व्हिडिओमध्ये तर उठाय बी येना बोला येना, एवढी पाक आजारी होती आणि आई बापाय जायचं म्हणून तू आजारी पडली का?
आई बापा पुढं माझं त्यांना दुखणं दाखवायचं नव्हतं
काय आई वडील इथं येऊ शकत नव्हतं का तशी कमेंट करायला? तर हा,
किंवा त्यांना माझं दुःख दाखवायचं नव्हतं, त्यांच्या पुढं मला हसून राहायचं होतं.
तसं काय
जी खरं त्यात असेल त्याच व्यक्तीला कळणार आहे की आई बापाचं प्रेम कसं असेल कसं नसतं.
किती आजारी दाखवलं पण होतं, संध्याकाळी दवाखान्यात नेलं, पण तसं बोलून तरी काय मिळतं?
आ
प्रवास झाल्यावर दुखणं कुणाला येत नाही, चांगलं म्हणणाऱ्याला येते, त्यांना तर आधीच त्रास होता. वाईट कमेंट करत जाऊ नका.
पूर्ण असे काळे निळे झाले, काळे निळे झाले पूर्ण.
मग
असं जी बोलते ते ना आकूड बुद्धीची असते ती माणसं. खरं एवढा राग येतो ना मला, पण असू द्या, तुमच्या वाईट कमेंट पण काय ना करत नाही मी. तुम्हाला तुमच्या मनाला जे वाटतं ते तुम्ही कमेंट केली म्हणायचं. तुम्ही जर चांगला विचार केला असता तर अशी वाईट कमेंट केली नसती. वाईट विचार केला त्यामुळे तुम्ही वाईट कमेंट केली.
जाऊ द्या, दुसऱ्यांच्या विचारानं आपल्याला काय करायचं, आपण जसं राहायचं ना चांगलं राहायचं, काय काय पण विचार.
अगं दुखणं आलं कुणाचंही असू दे, आलं काय की म्हणून जात नसतं.
सरास दुखणं आलं की लगेच जात नाही. त्यांचं म्हणणं बी तसं बरोबर आहे की दुखणं रात्री तू जाम होती, सकाळी जाम होती आणि लगेच आई बापायत गेल्यावर तू कशी हसून खेळून नीट झालीस.
नीट बोल.
पण कसं असतंय, त्यांना जिकडे बोलावायचं होतं पण त्यांच्या गाडीची अडचण तर आम्ही तुम्हाला दुपारात सांगितली, मग त्यांना यायचं साधन नव्हतं. त्यात ते म्हणली इथं बघू म्हणून त्यांनी तिथं नेलं होतं दवाखान्यात. तिथं अजून दुपारा 1-2 चलाने झाल्या.
ती व्हिडिओ काय टाकला नाही आम्ही बरं का, सलाईन ही लावलेला तुम्हाला दाखवलं नाही का.
बाई.
तर अडचणीत म्हणजे आम्ही होतोच अडचणीत. आमच्या मागं काय एक नाही, काय म्हणते नाही तसं भोगायचं, ती भोगतोय आम्ही, त्यातनं बाहेर निघायचा प्रयत्न करतोय कसं नाही कसं. पण हे असं एखाद्याचं मन खचण्यासारखं बोलून काय मिळतंय दादा तुम्हाला सांगा बरं. दादा असो किंवा ताई, कुणालाच कमेंट अशा वाईट करू नका की जेणेकरून ते माणूस खचून जाईल. कमेंट अशा करा की तुमच्याकडनं काय तर प्रेरणा मिळावत्या, काय तर एक चांगला संदेश मिळावा, अशा कमेंट करा.
खरंच कुणी कोण तर आपल्याला सपोर्ट करतोय असं पण आम्हालाच पण वाटावं.
हा? हा, आपुलकी वाटावी.
आम्ही हा तुमचं एक.
आजकाल जगात अशी माणसं निघाली नाही ती. आहेत बरं का, हाय त्यांना मी नाव ठेवत नाही, पण काय इतकी बाद वृत्तीची माणसं आहे ती की फोन करून वेडवाकडं बोलते ती, एवढी नीच माणसं आहे ती.
ती फोन करून मग बोलणारी असते ती ना, ती आईच्या पोटी त्याने जन्मच घेतलेला नसतो, त्यामुळे ती तसं फोन करून शिना बोलते ती. जर आईच्या पोटी जन्म घेतला असता ना तर ती तशी बोलत नसते ती. किंवा
आता त्या व्यक्तीचं नाव पण आहे बरं का, आडनाव पण आहे, तरी पण सांगत नाही. जाऊ द्या, त्याचं काय असेल ते त्याच्या संग.
कसं असतंय माहित आहे का बरं, त्याची एक तर त्याला आई नसणार आहे, दुसरी गोष्ट त्याला बहीण नसणार आहे, तिसरी गोष्ट त्याला कोणच नसणार आहे, ते अनाथ असणार आहे. त्यामुळे तर त्यानं तसं बोलला, तसं विचारलं. जर त्याला सगळी असती तर ती तसं बोलला असता का, विचारलं असतं का तसं? खरं आजकाल इतकं बेकार वातावरण इतकं भडकलंय ना, तसल्या असल्या व्यक्तीसनी चापकाचा सुद्धा मार कमी पडेल, चापकाचा सुद्धा.
भर चौकात असली व्यक्ती फोडून काढायला पाहिजे ती.
हा,
आम्ही परवा एक तुम्हाला रील दाखवली होती मालेगावची झालेली ती दुर्घटना. पण तसा विचार केला तर बरं का, आपण प्रत्येकाला ताई, मावशी, काकी ही शब्द वापरून उल्लेख करतो, पण अशी या जगात अशी काय माणसं आहे ती की इतकी त्यांची आकूड बुद्धी आहे किंवा वाईट प्रवृत्ती आहे.
आकुडबळ त्यांची कृती, त्यांची नीतिमत्ता त्यांची निर्मळ नाही. नीच माणसं म्हणायचं त्यांना, नीच माणसं. त्यांच्या तोंडून चांगला कधी शब्द येत नसेल, कधी त्यांच्या डोळ्यानं परत स्त्रीला ती कधी चांगलं बघत नसणार आहे ती. कधी आई बहीण हा कधी बघणार नाही ती त्यातनं. तुमच्यामुळं.